Hi friends, welcome back to Trendy Fashionista.
Sari नेसल्यानंतर महिलांचे सौंदर्य आणखीन खुलून दिसते. महिला सतत कोणत्या ना कोणत्या कार्यक्रमात किंवा इतर वेळी साडी नेसण्याला सर्वात जास्त पसंती देतात. हल्ली नवीन साडी घेतल्यानंतर त्यावर साडीला मॅच होईल अशा वेगळ्या रंगाचा ब्लाऊज घातला जातो. कॉन्ट्रास्ट रंगाच्या साडी ब्लाऊजची सोशल मीडियावर मोठी क्रेज आहे. कॉटनच्या किंवा इतर रंगाच्या साडीवर कोणत्याही वेगळ्या रंगाचा ब्लाऊज घालून सुंदर लुक तयार करतात. त्यामुळे आज आम्ही तुम्हाला कोणत्या रंगाच्या साडीवर सुंदर आणि आकर्षक ब्लाऊज निवडावा याबद्दल माहिती सांगणार आहोत. हे कॉम्बिनेशन तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. कॉटन किंवा इतर फॅब्रिकमधील निळ्या आणि हिरव्या रंगाच्या साडीवर तुम्ही डार्क गुलाबी रंगाचा ब्लाऊज निवडू शकता. हा रंग सर्व रंगाच्या त्वचेवर उठून दिसतो. पांढरी किंवा सोनेरी रंगाची साडी नेसल्यानंतर तुम्ही त्यावर लाल, गुलाबी, निळा किंवा हिरव्या रंगाचा ब्लाऊज घालू शकता. हे सर्व रंग इतरही साड्यांवर उठून दिसतात. पिवळ्या रंगाची सिल्क साडी किंवा कॉटन साडी नेसल्यानंतर तुम्ही लाल किंवा गुलाबी रंगाचा ब्लाऊज घालू शकता. हे कॉम्बिनेशन खूप सुंदर दिसते. जांभळ्या रंगाच्या साडीवर तुम्ही गुलाबी रंगाचा ब्लाऊज परिधान करू शकता. हा रंग सगळ्यांवर उठावदार आणि आकर्षक दिसतो. निळ्या रंगाच्या साडीवर गुलाबी किंवा लाल रंगाचा ब्लाऊज खूप सुंदर दिसतो. साडीच्या काठाप्रमाणे किंवा साडीच्या आतील रंगानुसार देखील कॉन्ट्रास्ट ब्लाऊज सिलेक्ट करता येतो. प्रिंटेड साडीसाठी साडीमधील एखादा रंग घेऊन त्यानुसार ब्लाऊजचा रंग निवडा. जर तुमची साडी हलक्या रंगाची असेल तर गडद रंगाचा ब्लाऊज निवडा. गडद रंगाच्या साडीवर हलका किंवा चमकदार रंग निवडा. प्लेन साडीवर डिझायनर ब्लाऊज तुम्ही ट्राय करा. हल्ली साडीवर मॅचिंग ब्लाऊजच असायला हवं असं काही नाही. कॉन्ट्रास्ट रंगाची साडी ब्लाऊजची सध्या प्रचंड क्रेज आहे. म्हणूनच या काही टिप्स बघा आणि कॉन्ट्रास्ट साडी ब्लाऊजचं कलेक्शन तुम्ही ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.